नमस्कार मित्रांनो, जेव्हा नात्यात दुरावा येतो तेव्हा तो प्रेमाने दूर करा, नाहीतर दुरावा वाढतच जातो. भेटीची ओढ आणि भेटीनंतर मिळणारा आनंद हे फक्त लाँग डिस्टन्समध्ये राहणारेच समजू शकतात. स्वतःवर प्रेम करा. स्वतःवर प्रेम केलं की सुखच सुख मिळतं. सवय लागली तुझ्यावर प्रेम करायची, पण ती सुटता सुटेना. शेवटी ठरलंय विसरून जायचं, पण तेही जमेना. कधी कधी प्रेम शब्दातून व्यक्त नाही केलं तरी चालेल, पण ते दिसायला हवं. विश्वास असो किंवा प्रेम, अति झालं की त्याची माती होते. स्त्री शारीरिक स्पर्शापेक्षा काळजी आणि मायेच्या स्पर्शाने जास्त सुखावते. ज्याला तुमचा भूतकाळ स्वीकारता आला त्याच्या इतका मौल्यवान दागिना दुसरा कोणता नाही. आवडत्या व्यक्तीसोबत बोलणं झालं की मन हलकं झाल्यासारखं वाटतं. मनात असणाऱ्या व्यक्ती आणि गोष्टी नशिबात असतीलच असं नाही. आवडत्या पुरुषाला जोपर्यंत फोटो काढून पाठवत नाही तोपर्यंत स्त्रियांना नटलेल्या सौंदर्याचा साज अपूर्णच वाटतो. काही नाती गरज नसतानाही जपायची असतात आणि काही गोष्टी विनाकारण खूप आवडीच्याच असतात. या जगात जगण्याची अनेक कारणे आहेत, पण माझं जग तू आहेस आणि जगण्याचं कारण पण तूच आहेस. तुमच्या प्रेमात तडपनारी स्त्री तुम्हाला कोणत्याही गोष्टीसाठी विरोध करत नाही आणि ती स्वतः तुमच्याशी बोलण्याचा प्रयत्न करते आणि ती केव्हाही तुमच्यासाठी काहीही करायला तयार असते. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.